सर्व shetkari बांधवांचे आपल्या किसान अपडेट news चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. आष्टी तालुक्यातील बावी दरेवाडी येथे एका शेतकऱ्याचा मृतदेह सोमवारी सकाळी छिन्नविच्छिन्न अवस्थेत व काही अवयव गायब असलेल्या अवस्थेत आढळून आला. बिबट्याने हल्ला केल्यानेच शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याचे ग्रामस्थांचे म्हणणे असून वन विभागाकडून अधिकृत माहिती मिळू शकली नसली तरी घटनास्थळाचा पंचनामा सुरू असल्याचे सांगण्यात आले आहे. या घटनेने मात्र आष्टी तालुक्यात भीतीचे वातावरण पसरले आहे. राजू विश्वनाथ गोल्हार वय पस्तीस असे मृत शेतकऱ्याचे नाव असून त्याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी आष्टीच्या शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आला आहे. राजू गोल्हार हे रविवारी गुरे चारण्यासाठी गावाजवळच्या शेतशिवारात गेले होते. सायंकाळी गुरे परतली, पण शेतकरी राजू गोल्हार घरी काही परतले नाहीत. त्याचा शोध कुटुंबियांकडून सुरू होता. अखेर त्याचा मृतदेह शेतापासून दूर दोन किलोमीटर अंतरावर आढळला असून त्याच्या शरीराचे हात-पाय असे काही अवयव आढळून आले नाहीत. शिवाय उर्वरित मृतदेहावर अनेक ठिकाणी हल्ल्याच्या खाणाखुणा असून हा प्रकार बिबट्यानेच केलेला असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे, असा अंदाज ग्रामस्थांकडून वर्तवण्यात येत आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून वन विभागाच्या पथकाला देखील पाचारण करण्यात आले आहे. पंचनामा सुरू होता तर अहवालानंतरच राजू गोल्हार यांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाला की अन्य काही कारण आहे हे स्पष्ट होईल, रुग्णालयातील सूत्रांनी सांगितले आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.